90च्या दशकातला काळ. सलमान, आमिर, अजय, अक्षय, सुनील, शाहरुख, सनी बॉलिवूडवर आपली छाप पाडायला लागले होते. त्यावेळी सनीच्या घातक आणि सलमान शाहरुखच्या करण अर्जुनमध्ये एक लुसलुशीत बांध्याची आणि दिव्या भारतीला सौंदर्यात टफ देणारी चुलबुली पोरगी दिसली आणि सगळ्यांच्या नजरा एकदम तिच्यावर खिळल्या. घातकमध्ये तिनं कोई जाये तो ले आये मेरी लाख दुआए पाये या गाण्यावर तर करण अर्जुनमध्ये मुझको राणाजी माफ करना या एव्हरग्रीन आयटम सॉन्गवर खमक्या डान्स केला होता. सुरुवातीला ती पोरगी कुणीतरी साऊथची परमसुंदरी वाटली होती, पण नंतर जेव्हा तिचं नाव कळलं तेव्हा अनेकांना शॉक बसला होता, कारण ती होती महाराष्ट्रीयन अभिनेत्री कुलकर्ण्यांची mamta. 90च्या दशकातल्या बोल्ड अँड बिंदास ॲक्ट्रेसपैकी एक. 1992 साली तिरंगा सिनेमातून तिनं पहिल्यांदा हिंदी सिने इंडस्ट्रीत पदार्पण केलं. त्याआधी ती नान बारगल नावाच्या साऊथ सिनेमात दिसली होती. mamtaनं तिच्या कारकिर्दीत अतिशय कमी पण एकापेक्षा एक ब्लॉकबस्टर सिनेमे दिले. पण सिनेमांपेक्षाही ती जास्त चर्चेत राहिली ती तिच्या टॉपलेस फोटोशूट आणि अंडरवर्ल्डमधील एका ड्रग माफियासोबत जुळलेल्या प्रेम प्रकरणामुळे. पण पुढे जाऊन त्याच प्रेमाने तिचा घात केला. त्यानंतर कधी काही वर्तमानपत्रातील पेज 3चा विषय असणारी mamta अचानक इंडस्ट्रीमधून गायब झाली. फक्त गायबच नाही तर ती फरारही घोषित झाली. यशाच्या शिखरावर असताना तिचं अख्खं करिअर धुळीस मिळालं. नेमकी काय काळाकांडी झाली होती तिच्यासोबत, तिचा आणि अंडरवर्ल्डचा संबंध कसा आला आणि आता mamta नेमकी कुठे आहे, या सगळ्या प्रश्नांचा घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे एका इंटरव्ह्यूमध्ये mamtaनं सांगितल्याप्रमाणे तिचा जन्म एका मराठी मिडल क्लास ब्राह्मण कुटुंबात झाला होता. तिची आई ही प्रचंड अस्तिक होती. mamtaचं शालेय शिक्षण सेंट जोसेफ कॉन्व्हेंट इंटरनॅशनल स्कूलमध्ये झालं होतं. जरी mamta एका ब्राह्मण कुटुंबात जन्माला आली होती तरी तिच्या आईला नेहमी वाटायचं की mamtaनं चालत आलेल्या परंपरेच्या बाउंड्र्या तोडून काहीतरी वेगळं करावं. दरम्यान आईच्या इच्छेखातरच mamtaनं मॉडेलिंग क्षेत्रात नाव कमवायचं ठरवलं होतं, पण पुढं मॉडेलिंग करता करता ती अभिनयाकडे वळाली आणि तिनं सुरुवातीला साऊथ फिल्म इंडस्ट्रीची दारं ठोठावली. त्या काही साऊथ पिक्चरात काम मिळवणं तुलनेनं सोपी गोष्ट होती. दरम्यान mamtaला पहिला ब्रेक हा जरी साऊथ इंडियन सिनेमातून मिळाला असला तरी 1992ला आलेल्या तिरंगा या बॉलिवूड सिनेमातून तिला खरी प्रसिद्धी मिळाली. पुढे 1993मध्ये आलेल्या आशिक आवारा या सिनेमातून तिनं तरुणांच्या काळजाचा ठाव घेतला आणि त्यांना अक्षरशः घायाळ करून सोडलं. mamta बघता बघता त्या काही नॅशनल क्रश झाली. त्या mamtaचं नशीब पण पांढऱ्या घोड्यावर स्वार होतं. मग काय, त्या घोड्याप्रमाणे mamta उधळलीच, कारण त्यानंतर आलेले बऱ्यापैकी सिनेमे हिट झाले. त्याची यादी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता.
बघता बघता ममताचं नाव आघाडीच्या अभिनेत्यांमध्ये घेतलं जाऊ लागलं. ती पेपरच्या पेज 3चा म्हणजेच कायम चर्चेचा विषय झाली. पुढे एक दिवस ममतानं मोठा बॉम्ब टाकला, तो म्हणजे तिनं केलेलं टॉपलेस फोटोशूट. म्हणजे त्याचं झालं असं, त्या काही स्टारडस्ट मॅगझिनला त्याच्या कव्हर पेजसाठी युनिक फोटोशूट करायचं होतं. त्यासाठी त्यांनी भारतातल्या अनेक टॉपच्या हिरोईनशी संपर्क साधला, पण कुणी होकार दिला नाही. बऱ्याच ठिकाणी नकार पचवून शेवटी स्टारडस्ट मॅगझिनवाल्यांनी नवख्या mamta kulkarniकडे मोर्चा वळवला. mamta दिसायला गोंडस असली तरी बिनधास्त होती. तिने त्या फोटोशूटला होकार दिला, पण तिथं गेल्यावर तिला कळलं की ते फोटोशूट फक्त बोल्ड नाही तर टॉपलेस आहे. पण आता असाइनमेंट घेतली होती म्हणून ती मागं सरली नाही. फक्त तिने एक अट ठेवली, जर तिला फोटो आवडले तरच ते छापले जातील. स्टारडस्ट मॅगझिनने तिची अट कबूल केली आणि फोटोशूट पार पडलं. पुढं जेव्हा ते मॅगझिन बाजारात आलं तेव्हा लोकांनी अक्षरशः स्टारडस्ट मॅगझिनवर उड्या घेतल्या. दुकानात मॅगझिन मिळेना म्हणून त्यांच्या ऑफिससमोर गर्दी केली. त्या एका टॉपलेस फोटोशूटनं ममताला एका रात्रीत फेमस सेलिब्रिटी केलं. त्यानंतर तिची खरी लोकप्रियता वाढली. पण अनेकांना तिचं ते बोल्ड शूट मान्य झालं नाही आणि लोकांनी तिच्या विरोधात रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त केला. त्याशिवाय तिला जीवे मारण्याच्या धमक्याही मिळाल्या. पण त्या सगळ्याचं नुकसान होण्याऐवजी तिला भरपूर फायदा झाला, कारण तेव्हा आमिर आणि सलमाननं तिचं उघडपणे कौतुक करून तिला समर्थन दर्शवलं. त्या एका फोटोशूट नंतर ममताच्या घरासमोर बड्या बड्या निर्मात्यांची रांगच लागली. करण अर्जुन, नसीब, सबसे बडा खिलाडी, क्रांतीवीर, आंदोलन, छुपा रुस्तम, घातक, वक्त हमारा है, बाजी असे एकापेक्षा एक हिट सिनेमे ती देत राहिली. आणि लवकरच एका मिडल क्लास घरातून आलेली mamta बॉलिवूडची टॉप हिरोईन झाली. सगळं सुरळीत सुरू होतं, पण मध्येच एक माशी शिंकली आणि करिअरच्या ऐन टॉपवर असताना ममताची उलटी गिनती सुरू झाली. आणि या सगळ्याला कारणीभूत ठरलं तिचं ड्रग माफिया विकी गोस्वामीवरचं प्रेम. त्याचं झालं असं, mamta प्रसिद्धीचं वलय असताना तिच्या आयुष्यात एंट्री झाली विकी गोस्वामीची. बॉलिवूडमध्ये असताना mamta स्टेज शो देखील करायची आणि त्यामुळे तिचं नेहमी दुबईला येणं जाणं असायचं. दुबईत असताना तिची विकी गोस्वामीशी ओळख झाली. विकी तेव्हा दुबईमध्ये हॉटेल चालवायचा. तसं तर त्याचे अनेक बिझनेस होते, पण हॉटेल व्यवसाय हा त्याचा एकमेव फ्रंट लीगल बिझनेस होता आणि त्याच्या आडून तो ड्रग डिलिंग आणि स्मगलिंगचा काळा धंदा चालवायचा. आता विकीच्या बॅक हिस्ट्रीवर थोडी नजर टाकू. विकी हा मूळचा गुजरातच्या एका DSPचा मुलगा होता. त्या DSPला कधी काळी अवैध दारू विक्रीसाठी सस्पेंड केलं गेलं होतं. पण विकी त्याच्या बापाच्याही दोन पावलं पुढे निघाला आणि त्यानं सरळ ड्रग डिलिंगला सुरुवात केली. मुंबईत हाय प्रोफाईल पार्ट्यामध्ये विकी मॅन्ड्रेक्स नावाचं ड्रग पुरवायचा. पण जेव्हा तो पकडला गेला तेव्हा त्यानं सरळ सरळ दुबईला पळ काढला आणि दुबईत दाऊद, शकील, छोटा राजन, अबू सालेम यांच्याशी हातमिळवणी केली. दरम्यान दुबईत राहून तो भारतातल्या बड्या शहरांमध्ये त्याचे काळे धंदे चालवत होता. दाऊदच्या कृपेने त्याचाही धंद्यात जम बसला होता.
पण 1993ला मुंबईत झालेल्या साखळी बॉम्बस्फोटानंतर दाऊद देशद्रोही घोषित झाला आणि त्याच्या दादागिरीला उतरती कळा लागली. दरम्यान त्याची झळ विकीलाही बसली. त्यामुळे पुढं दुबईतून विकी साऊथ आफ्रिकेला पळून गेला आणि झांबियामधून त्यानं त्याचा ड्रग डिलिंगचा व्यवसाय परत सुरू केला. पण पुढं त्याच्या त्या उद्योगाची खबर झांबियाच्या अँटी करप्शन कमिशन डिपार्टमेंटला लागली आणि त्यांनी विकीला पकडण्यासाठी सर्च ऑपरेशन सुरू केलं. विकीला त्याचा सुगावा लागला आणि त्यानं लागली झांबियावरून मुंबईला पळ काढला. असा तो सारखा लपत छपत फिरत होता. पण भारतात राहिला तरी झांबिया पोलिसांचे हात त्याच्यापर्यंत पोहोचतील या भीतीनं त्यानं पुन्हा एकदा दुबई गाठली आणि हॉटेल धंदा सुरू केला. मात्र ड्रग्सच्या धंद्यातला अफाट पैसा त्याला सोडवत नव्हता, म्हणून त्यानं हॉटेलच्या आडून ते काम सुरूच ठेवलं होतं. आणि अशातच त्याची व ममताची भेट झाली. बराच काळ मैत्री स्टेजमध्ये राहिल्यानंतर त्यांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. एका मीडिया रिपोर्टनुसार ते दोघे तेव्हा दुबईत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. पण 1997 साली दुबई पोलिसांनी राबवलेल्या एका सर्च ऑपरेशनमध्ये विकी 60 लाखांच्या मॅन्ड्रॅक्स ड्रग्ससोबत पकडला गेला. त्याच्यासोबत तेव्हा बार्बी डॉल mamta पण सापडली, पण तिचा जबाब नोंदवून तिला तेव्हा सोडवण्यात आलं. पण तिचा जबाब नोंदवून तेव्हा तिला सोडण्यात आलं. दरम्यान विकीला मात्र जन्मठेपेची शिक्षा झाली. काही रिपोर्ट्सनुसार त्या काळात म्हणजेच विकीच्या गैरहजेरीत त्याचा सगळा बिझनेस ममतानं सांभाळला होता, पण त्यात तथ्य आहे का नाही याची पुष्टी झाली नाही. पुढं ममताच्या छाव्यानं म्हणजेच विकीनं दुबई जेलमध्ये असताना मुस्लिम धर्म स्वीकारला. का तर दुबईच्या नियमानुसार जर कुणी आरोपी मुस्लिम धर्म स्वीकारतो तेव्हा त्याची शिक्षा कमी करण्यात येते. साहजिकच तेव्हा विकीची शिक्षाही कमी करण्यात आली. दरम्यान काही मीडिया रिपोर्ट्सनुसार ममतानं तेव्हा विकीला बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले. शिवाय विकी जेलमध्ये असतानाच ममतानं 2000 साली त्याच्याशी लग्नही केलं. पुढे 2012 साली विकी तुरुंगातून बाहेर आला तोवर mamta बॉलिवूडच्या लाईमलाईटपासून कोसो दूर फेकली गेली होती. त्यामुळे तेव्हाही दोघांच्या अडचणी संपल्या नाहीत तर अजून वाढल्याच होत्या. 2016 साली मुंबई क्राईम ब्रांचनं विकीसोबत ममतालाही काही अवैध प्रकरणात दोषी ठरवलं. त्यानंतर ममताची भारतातली दोन्ही घरं आणि बँक अकाउंट सीज केली गेली. इतकंच नाही तर विकी आणि mamta या दोघांनाही भारत सरकारनं फरार घोषित केलं. तेव्हापासून आजपर्यंत ममताचा कुणालाच नीट थांगपत्ता नाही. तिने 2014ला शेवटचा इंटरव्ह्यू दिला होता. त्यात तिने बॉलिवूड आणि आपला काहीच संबंध नसल्याचं म्हटलं होतं. शिवाय करून धरून भागली आणि देवपूजा लागली या उक्तीप्रमाणे आपण आता मागचं सर्व विसरून अध्यात्माकडे वळाल्याचंही तिनं सांगितलं होतं. दरम्यान 2016 साली जेव्हा ती फरार म्हणून घोषित झाली तेव्हा विकीनं तिची इमेज सेफ राखण्यासाठी एका मीडियाला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये असं सांगितलं होतं की mamta माझी बायको नसून फक्त शुभचिंतक आहे आणि फक्त फिल्मस्टार असल्यामुळं तिला नाहक त्रास दिला गेलाय. शेवटी खरं प्रेम असल्याशिवाय विकीनं तिला डिफेंड केलं असाही तेव्हा अनेकांचा समज झाला. पण नेमकं खरं काय खोटं काय हे ममतालाच माहिती. असो, मंडळी, ममताबद्दल अशीही एक गोष्ट ऐकिवात आहे की छोटा राजनच्या एका फोनवर तिला बरेच सिनेमे मिळाले होते. असं म्हणतात 1998 सालच्या चायना गेट सिनेमातून डिरेक्टर राजकुमार संतोषी यांनी ममताला अर्ध्या सिनेमातून काढून टाकलं होतं. पण जेव्हा छोटा राजनला ती गोष्ट कळाली तेव्हा त्यानं राजकुमार संतोषीला धमकी दिली आणि mamta पुन्हा अख्ख्या सिनेमाभर झळकली. 2002 साली ममतानं कभी हम कभी तुम हा तिचा शेवटचा सिनेमा केला आणि बॉलिवूडनंच तिला कायमचा रामराम ठोकला. आता नुकतीच ही कुलकर्ण्यांची mamta पुन्हा चर्चेत आली. का तर 2016 साली झालेल्या आरोपांप्रकरणी तिला दिलासा मिळालाय. तिच्या विरुद्ध सुरू असलेल्या 2000 कोटी रुपयांच्या ड्रग्ज तस्करीचा खटला हायकोर्टाने रद्द केला आहे. mamta आणि तिचा पती विकी गोस्वामीवर ड्रग्ज तस्करीचा आरोप होता. त्यावर कोर्टानं असा निकाल सुनावलाय की mamta विरोधात पुरावे नाहीत म्हणून हे प्रकरण रद्द करण्यात येत आहे. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशमुख यांच्या खंडपीठानं mamta kulkarni हिच्यावरील ड्रग्जचा खटला रद्द केला आहे. आता mamta कुठे आहे हे एकतर देवाला किंवा तिलाच माहीत आहे. तर अशी आहे कुलकर्ण्यांच्या ममताची सुफळ संपूर्ण कहाणी. तिनं हाताने उद्ध्वस्त करून घेतलेल्या तिच्या करिअरबद्दल तुम्हाला जे काही चार शब्द मांडायचे असतील ते तुम्ही शांत चित्ताने कमेंट बॉक्समध्ये मांडा. बाकी हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.